नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली सव्वीस एप्रिल भागामध्ये सारंग देवा बोलत असतात, तेवढ्यात घोरपडे येतो आणि म्हणतो, सर परवा घाटात जो अपघात झाला ना त्याचा आरोपी सापडला आणि एका वीस वर्षाच्या पोरीला गाडीने उडवलं, याची कबुली पण दिली त्यांनी. देवा म्हणतो, वीस वर्षाची मुलगी, सावलीचं वय काय होतं? सारंग म्हणतो वीस वर्ष. देवा म्हणतो, म्हणजे ती सावली होती? हे ऐकल्यानंतर सारंगचा तोल जातो. आता घोरपडे पटकन त्याला सावरतो. देवा म्हणतो चला. आता सारंग पण पळत जातो. सगळे पटकन गाडीत बसतात. सावलीसाठी अलका आणि जगन्नाथ देवासमोर प्रार्थना करत असतात. अलका म्हणते, अहो सावलीची कुंडली बघा ना. आता जगन्नाथ बघतो, त्याचा चेहराच पडतो. अलका म्हणते, काय झालं, काय सावलीच्या कुंडलीत? जगन्नाथ म्हणतो, तिच्या कुंडलीमध्ये खूप घातक योग आहे. असा योग माझ्यासमोर खूप वर्षांनी आला. अलका म्हणते, खूप वर्षाने म्हणजे कुणाच्या कुंडलीत होता? जगन्नाथ म्हणतो, आपल्या मुलीच्या. आता अलकाच्या पायाखालची जमीनच सरकते. ती म्हणते, जगन्नाथ हे काय बोलताय तुम्ही? जगन्नाथ म्हणतो, हो अलका, मी तुला कधी बोललो नाही. आपल्या मुलीच्या कुंडलीत असाच घातक योग होता. त्यावेळेस मला वाटलं तो टळेल, पण नाही, शेवटी तिचाच घात झाला. अलका म्हणते, आता काय करायचं? सावली? इकडे सावलीची तब्येत खूप बिघडते. तो माणूस आता मोठ्याने ओरडतो, पांडुरंगा तिला बरं कर, तिला बरं कर. सावलीची विठ्ठलावर खूप भक्ती असते. जनी सावलीच्या डोक्यावरून हात फिरवते आणि म्हणते, विठ्ठला आता तूच वाचव हिला. असे म्हणते, ऐश्वर्या मॅडम आता काय करायचं? तो देवा तर सावलीला बहीण मानतो. त्याला जर ते दागिने आपल्याकडे सापडले तर तो आपली काय हालत करेल? कारण तो डोक्याने खूप सर्किट वाटतो. ऐश्वर्या म्हणते, अस्मी त्याने जर खराच तपास सुरू केला ना तर आपल्याला खूप महागात पडेल. अस्मी म्हणते, आपण त्याला पैसे ऑफर केले तर? ऐश्वर्या म्हणते, अस्मी ही चूक चुकूनही करायची नाही, लक्षात ठेव, कारण मी ते देवाला चांगलीच ओळखते. तो पैशाचा खूप लालची आहे, पण त्या मुलीसमोर त्याला पैशाची किंमतही शून्य आहे. कारण पहिले पण मॉमने त्याला ऑफर दिली होती, पण त्या बदल्यात त्याने त्या मुलीचं सुख मागितलं. अस्मी म्हणते, सावली सावली सावली, ह्या मुलीत काय जादू आहे काय माहिती. इकडे सारंग आणि देवा पोचतात. त्या माणसाला सारंग लगेच मारायला लागतो आणि म्हणतो, बोल सावली कुठे आहे? बोल. देवा म्हणतो सारंग, आणि घोरपडे सारंगला पकडतो. देवा सावलीचा फोटो दाखवत म्हणतो, ही तीच मुलगी आहे का? तो माणूस म्हणतो, हो हीच मुलगी होती. आता देवा त्याला मारायला लागतो. तो म्हणतो, मारू नका, आमची काही चूक नाही आहे, आम्हाला त्या मुलीची सुपारी मिळाली होती. हे ऐकल्यानंतर देवाने सारंगच्या पायाखालची जमीनच सरकते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.